नाही ना, आमच्याकडे पावते आहे ना त्या मापाच्या. असं काय करता तुम्ही?
अरे माने गाव.
हां.
अरे माने व्हरायटी.
हा, अरे मग नाही, जाऊ द्या. काय ते पावत्या घ्या ना, ते मजा नाही ना. पावते आमच्या 71 पर्यंत पावते आहे महाराज.
काका, आपलं नवीन काम चालू झालंय.
तिकडे जाऊन तुम्ही परत 10 सोडवणार तुमच्या गाड्यावर कोणी नाही.
420 आपलं काही कमी नाही.
हा नाही, 100% होणार. तिकडे जाऊन तुम्ही काहीतरी काढणार, दोन चार तामुट्या दाखवणार भाव कमी करायसाठी.
म्हणजे काहीतरी असणार.
कोण इकडे वत्ता कॅरेट लगेच आम्ही भरून घेतो. दाखवा आम्हाला तुम्ही त्यात.
चांगला असलं तर काही नाही नाही
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 सप्टेंबर 2024, वार गुरुवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या सारखंच मित्रांनो, जवळपास 2 लाईनीची आवक लागली आणि आवक यायला सुरुवात झाली. बघू आजची बाजार भाव काय निघाली. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. चला, टाईम नाही घालवता मंडीत जाऊन सरासरी काय चालू आहे बघू. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला, जेणेकरून तुम्हाला बाजारभाव कळत जाईल. चला, 431. कुठला माल आहे?
450.
मालीला उंबरखेड.
उंबरखेडचा आहे का? काय वाटतं आजची मंडी कसं आहे?
आजची मंडी स्थिर आहे.
स्थिर आहे का? 400 पर्यंत चालू आहे का?
400 पर्यंत चालू आहे.
गुवाहाटी का लोकल?
हा एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट आहे का? दिला नाही का माझं?
दिला आता ते 5,000 रुपये व्यवहार थांबेल.
हां हां, ठीक. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? काय हो मागितलं आज?
काय अजून मागितलंच नाही.
नाही मागितलं का? शेलूपुरी. काय भाव मागितलं आज? 350 रुपये. काय आपली अपेक्षा किती आहे आज? किती जायला पाहिजे?
400.
400 रुपये जायला पाहिजे. ठीक. नवीन आहे ना? दिला का हो काका? दिला?
नाही ना अजून.
काय हो मागितलं आज?
तो 421 रुपये, 431 रुपये.
गुवाहाटीला का?
हा, 51च्या पावत्या देत्या, पण मग तिथं काय 51?
ठीक. गुवाहाटीच्या का बांगलाच्या?
बांगला.
बांगलाच्या.
451 रुपये दिली मला.
हां, 400 मध्ये खाली होईल. 400 425.
हा, 420, 411 असं.
हां हां, ठीक आहे, चालेल. काय चालू आहे सर आजची? काय पोझिशन काय मंडीची?
जस्ट इतक्यात मार्केटमध्ये आलोय.
हां
आता एक 5 मिनिटापूर्वी गाडी लावली आहे.
हां हां,
बघू आता मार्केटचे रेट काय आहे. तर 2 दिवस.
ठीक आहे. शेठजी, काय चालू आहे का नाही? अजून नाही चालू केलं का?
अजून चालू नाही केलं. मी बघतो ना आता मार्केटचं काय लेवल आहे का, त्या पद्धतीने आम्हाला घ्यावं लागेल. गुवाहाटी लोकल दोन्ही कामं चालतात.
हां हां, बघितले 4-5 ते गाड्या 400 425 गुवाहाटी दिले त्यांनी.
हा, चालू झालेच पाहिजे मार्केट, चांगलीच राहिली पाहिजे अशी.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय वाटतं पुढं ऑक्टोबरमध्ये वाढेल का नाही मार्केट?
वाटतं वाटतं वाटतं.
कारण प्लॉटच्या परिस्थिती जाम होत चालल्या दिवसेंदिवस.
हा, जाम झाला तिकडं तो भाग जाम झाला ना खाली.
हां हां हां
आपल्याकडे आहे अजून चालू झाला आपलं मला.
हे कसं आहे, दरवर्षी कसं असायचं, ॲव्हरेज मिळायचं टोमॅटोला.
हां हां, नाही, बरोबर आहे.
या वर्षी ॲव्हरेज नाही आहे. ॲव्हरेज नाही. एकरी जर 1500 कॅरेट निघत असेल तर यंदा 600-700 कॅरेट निघणं मुश्किल आहे.
निम्म्याला निम्मेच भाऊ.
निम्म्याला निम्मच. ह्या वर्षीचा हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्या मानाने मार्केट मागच्या वर्षी पूर्ण भरलेलं असायचं.
हां हां,
आता 2-4 लाईनी लागतात.
जसं मार्केट पाहिजे असायला पाहिजे होतं तसं मार्केट यंदा पण नाहीये.
हां, नाही रेट नाही बा, रेट.
आवराच्या मानाने
हा, रेट नाही, रेट नाही, रेट नाहीये.
हां
सगळ्यात महत्वाचं तसा हिशोब केला तर नाही नाही कारण काय देतात व्यापारी लोक की
काय पैसे असं परवडलं नाही.
हां,
अति आवक झाली का मार्केट पडतं, पण आता आवक पण नाही ना रेट पडायला.
बरोबर. नाही, बरोबर आहे. पुढं उठाव नाही, उठाव नाही, मग चालू आहे त्यांचं, मग आता काय.
नाही हो, हे कारण झालेत.
हां बरोबर आहे, कारण प्रत्येक ठिकाणी माल कमी हो.
आपण बघा, आपण शेतकऱ्याच्या पोरे, जन्माला आल्यापासून शेती धोरण आपल्या घरात आहे, शेती पाहतोय, आपल्या बापदाद्यांनी तेच केलं, बापाने तेच केलं, आपण तेच केलं, ते धोरण आपण पाहतोय, आपल्याला कळत नाही का?
हां बरोबर आहे. हां बरोबर आहे. हां हां बरोबर आहे. मग
सगळ्यात महत्वाचं ह्या बाबी आहे. पण आता कुठंतरी त्याला पर्याय हे काढायचं, मार्ग काढायचा काहीतरी.
हा मार्ग काढायचा काय, आलं ते विकावंच लागणार आहे, अशी गंमत.
हा, आता आपल्याला तर आला ते विकावंच लागेल, पण व्यापारी कारण देतात की असं झालं, उठाव नाही, हे नाही, ते नाही, आवक वाढली, त्यांचे कारण तयार असतात.
हा बरोबर.
पण असोत काही हरकत नाही.
हा बरोबर.
बघा, शेतकरी असा माणूस आहे, त्याला फक्त लढायचं माहिती आहे, लढायचं, बाकी तो तेवढाच विचार करतो की लढायचं आणि संघर्ष हा त्याच्या पाठीलाच पुंजलेला आहे.
हां बरोबर बरोबर.
तो संघर्षातूनच यस यस यस, आसमानी सुलतानी सगळ्या संकटांना सामोरं जाऊन आणि सामना करणारा एकमेव व्यक्ती म्हणजे तो शेतकरी.
हा सगळ्या संकटांना मात करून आसमानी हे सगळे संकट आहेत. हा बरोबर आहे,
शेतकऱ्याशिवाय कोणीच सामना करू शकत नाही, अजिबात नाही.
बरोबर आहे. चालेल चालेल, धन्यवाद भाऊ. चला
Yes, okay.
निफाड.
काय हो मागितलं आज?
300 350 रुपये आहे.
350 पर्यंत. लोकल का गुवाहाटी?
लोकल. गुवाहाटी आहे 400 450 आहे ना गुवाहाटी.
ठीक आहे चालेल. अरे म्हणायचे ना मराठी.
हो, अरे मानव.
35 कॅरेट.
कुठला माल आहे काका?
कुठलाच
काय हो मागितलं आज?
काय काय किती कॅरेट बोलला?
471. हां, 35 कॅरेट.
किती?
लोकल आहे का?
अबे या रस्त्याने सरळ जा पुढं बांगला बाग.
हो, ठीक ठीक, द्या ती पावती. काय दिली तुम्ही लिहून?
ही चालेल, जास्त वाढवा द्यायची तिथं कमी करायची, कमी नाही करायची.
नाही ना, आमच्याकडे पावती आहे ना त्या मापाची. आज काय करता तुम्ही?
अरे माने का हो?
हां हा, अरे मग नाही, जाऊ द्या.
अरे माने ना मराठी.
काय ते पावत्या घ्या ना, ते मजा नाही ना. पावते आमच्या 71 पर्यंत पावते आहे महाराज.
काका, आपलं नवीन काम चालू झालंय.
तिकडे जाऊन तुम्ही परत 10 सोडवणार तुमच्या गाड्यावर कोणी नाही.
पुढं 421 आपल्या काय कमी नाही
हा नाही, 100% होणार. तिकडे जाऊन तुम्ही काहीतरी काढणार, दोन चार तामोट्या दाखवणार भाव कमी करायचं.
म्हणजे काहीतरी असणार.
पण इकडे वत्ता कॅरेट लगेच आम्ही भरून घेतो. दाखवा आम्हाला तुम्ही त्यातलं काय नाही.
चांगला असेल तर कमी नाही, नाही चांगला असेल, चांगला असेल तर कमी नाही होणार. 10-20.
नाही ना,
तुम्ही एकदम फेमस होऊन गेले बरं का मार्केटमध्ये.
सेठजी काय पेमेंट आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती चांगली, काय अडचण नाही.
काय परिस्थिती ती तर सांगा.
3.5 प्लस आहे.
3.5 प्लस आहे ना आज?
हा, बांगला जाऊ राहिला 4.5च्या पावत्या देऊ राहिला.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चला, असेच राहू द्या सहकार्य.
बाकी काय
कुठला माल आहे काका?
चिंचगेटचा.
चिंचखेडचा आहे का? शेतकरी तुम्ही का? ठीक ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
नाही शेतकरी बा.
हा 400 रुपये मागितला, हा 381 रुपये मागितला.
400 बांगल्याला मागितला, गुवाहाटीला दिला नाही का मग?
गुवाहाटीला. नाही अजून.
काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे?
आवक कमी आहे आज, चालेल 450 500.
जायला पाहिजे एक्सपोर्ट तरी जायला पाहिजे 450 रुपये. ठीक.
माल नाही निघते यावर्षी, मालाची आवक कमी.
कुठले आपण?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. प्लॉट आहे का नंतर तिकडं जुलैमधले? किती दिवस चालू व्हायला अजून?
हा, 15 दिवस.
15 दिवस. माल कस काय त्यांना फळ?
बरं आहे, आवक कमीच आहे पण मग आहे.
बरं आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
आज आवक कमी झाली ना.
हा, आवक कमीच आहे. इकडून पुढं हेच होणार आहे हो. आवक नाही राहणार, कारण माल कुठे एवढे माल नाही ना, त्या मापात माल नाही.
फळच नाही लागलं.
हा, पावसाने जाम करून टाकलं. मित्रांनो, सरासरी मंडी भरायला सुरुवात झाली. 350 प्लस आज लोकलला मार्केट चालू आहे सध्या. मार्केट उघडताना चांगलं उघडलंय, त्याच्यामुळं 400च्या 400 425 गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले. बघू काय चालू आहे पप्पू शेट आजची गुवाहाटी काय चालू आहे?
वही 375, 380, 90।
अरे क्या बुढ़ा दो यार कुछ.
बढ़ा क्या, फिर नहीं बढ़ रहा है तो क्या बढ़ा देंगे?
हाँ ना, वो तो 350 प्लस ये ले रहे हैं अभी.
हाँ हाँ, तो क्या करेंगे लोकल वाले?
लोकल वाले रह रहे ना अभी.
तो फिर हम भी 80 रुपये ले रहे, 90 रुपये.
हाँ ना, <laughs> 30-40 रुपए का फर्क चले ना.
ये सेट 450 वाले.
SK gold क्या चालू है आज की?
SK Goa XL gold चालू आहे 350 रुपये आज गुवाहाटी.
350 गुवाहाटी. ठीक आहे, चालेल चला. कुठला माल दादा? काय हो मागितलं? 350 रुपये लोकलला ना?
तुमको जो मर्जी जो आला बताएगा वो लगाओ.
कुठला काका माल?
जय गोपाल.
जय गोपाल.
कसबे सुकेण्याचा, कसबे सुकेना.
कसबे सुके ना. काय चालू आहे आजची रेंज काय?
आता याची रेंज आहे बा 400, एक्सपोर्ट 450, लोकल आता एक तर मागत आहे एक 361, 371 लोकलला मागत आहे.
आपण काय मागितलं आता लोकलला?
आपण आता आपल्याला जायला पाहिजे बा 400 गेला म्हणजे
आपली काय अपेक्षा आहे आज किती जायला पाहिजे?
500 अपनी अपेक्षा 500 की.
400 425. नाही नाही, शेतकऱ्यांची अपेक्षा फक्त एवढीच आहे, 400 425 गेला पाहिजे बा,
नहीं नहीं, हो अपने आप 500 की अपेक्षा है.
खाली व्हायला पाहिजे त्या भावात.
खाली व्हायला पाहिजे, कारण मजुरी खूप आहे ना त्याला.
हा बरोबर आहे.
500 में खाली हुआ पाहिजे.
बाया खुंडणाऱ्या बाया त्रास देत्या, त्याच्यामध्ये गाडीवाला त्रास देतो.
हा,
परवाकडे येता येता आमच्या गाडीचा स्पिंडल तुटला, त्याला 4000 रुपये खर्च आला.
औषधावाला.
सगळा त्रास देतो.
कसं करायला पाहिजे सांगा ना मला तुम्ही.
बरोबर आहे. सगळाच खर्च शेतकरी पकडणे काय काय.
हा सगळा खर्च येतो मध्ये. हा त्या हिशोबाने गेलं पाहिजे बाबा.
किसान का ही खर्चा है, व्यापारी का नहीं है.
असं वाटतं बा 400 450 रुपये लोकल गेलं पाहिजे.
बरोबर आहे. हा, ते जायलाच पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यांशी आपली बरीच घसरण होऊन गेली, त्यामुळे ओळखीमुळे आपले व्यापारी पण आपल्याला काही कमी देत नाही, करता बरोबर, त्या हिशोबाने जायला पाहिजे.
हा हा, चालेल चला.
काय वाटतं तुम्हाला?
अरे माने व्हरायटी आपली.
अरे मन व्हरायटी
अरे बान.
प्लॉट आहे का नंतरच्या जुलैमध्ये प्लॉट?
थोडं आहे अजून 3 एकरला, 2 एकरला आहे अजून टमाटी, 5-6 बिघे टमाटी अजून आहे.
हा का? किती दिवस चालू व्हायला?
साधारणतः 15 दिवस आहे चालू व्हायला.
हा ठीक आहे.
हा माल तर चांगला माल आहे, खर्च खूप आहे, पण इथून पुढे खर्च खूप आहे.
माल कसं काय त्याला? चांगला आहे. हा, खर्च जास्त आहे पावसामुळे जास्त खर्च.
सगळं स्टँडर्ड पावडरी मारलेले आहे, अजूनही त्याला लिक्विड सोडावं लागत,
हा बरोबर. ठीक आहे चालेल. लिक्विड आणि त्याच्याशिवाय तर पर्याय नाही असे का मग.
त्याच्या पर्याय नाही, ते सोडावंच लागत ना, त्याशिवाय काय.
बरोबर.
आणि चांगलं चांगले पावडरी मारावं लागत
तरी एकरी साधारणतः किती खर्च येईल यावर्षी?
या साधारणतः 1 एकरला 1 लाख रुपये खर्च येईल.
1 लाख रुपये.
हा.
क्या बोलो?
अपने बारे में बोलो जरा.
क्या बोलना?
बोलो.
बोलो बोलो, जो
बोलो बोलो.
अरे बोल दिया पहले.
तुमको माल कैसा, अरे तुमको माल कैसा दिखता है मेरा ये इसकी सब बोलो ना.
क्या क्या
माल क्या है, माल जानना है.
लाईव्ह चालू है, लाईव्ह.
लाइव चालू है, एक कल परसों दिन मोबाइल पे आ जाएगा फोन में और महाराष्ट्र में घूम जाएगा ये.
कुठला माल आहे काका?
चिंचखेड.
काय भाव मागितला आज?
350.
350 रुपये. काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे आज?
400 450 तरी झाला पाहिजे.
जायला पाहिजे भाऊ. आवकचं काय वाटतं आज, आवक येईल का जास्त? कमीच आहे ना आज? इथून पुढं असंच होणार आहे, आवक कमी होईल. ठीक आहे, चालेल चला.
व्हिडिओ काढी द्या.
कुठला माल आहे?
मात्रेवाडीचा माल आहे. काय चाललंय मंडीमध्ये?
काय चालू आहे?
मार्केट असं पाठवतो तुम्ही 500च्या पावत्या देता खाली 400 आपलं 300 पावती थांबा.
काय भाव मागितला आज?
चालू आहे ना 300 350 375 रुपये चालू आहे ना.
375 पर्यंत चालू आहे. आणि खाली काय भाव होईल मग आता तिकडे?
आता बघूया 350 325 खाली होतं काय होतं त्याच्यावरती. फक्त एक मार्केटमध्ये एक व्यापाऱ्यांचं चुकत आहे, पावती देताना 450ची देताना शेतकरी माल खाली करतोय 350चा.
हां, बरोबर, 100 रुपये तुटून राहिले भाऊ.
मीडियावरती काय होतं फेसबुकला 450 500चा मार्केट आहे, पण खाली होता नाही, कोणी पावती दाखवत नाही.
बरोबर आहे, हा हे बरोबर आहे.
हे चुकीचं आहे. लोक शेतकऱ्यांनी या गोष्टी लक्षात घेते नाही. पावती आता आमच्याकडे दाखवते पावती.
पण मग नेमका विषय कुठं होऊ राहिला आता? या बा, हा माल इकडे दाखवल्यानंतर तिकडे जाऊन काय प्रॉब्लेम येतो नेमका?
विषय ऐका ऐका, ही 400 रुपयाची पावती, ही 450ची पावती.
हां हां
मला एक म्हणायचं, जर 450ची पावती जाऊन तिकडे 350 रुपये जर खाली होत असेल, लोक उठा त्या मूर्खावानी काय करत्या, मार्केट एवढे.
हां,
अरे पण खाली काय भाव होतंय तुम्हाला माहिती आहे का?
बरोबर आहे.
हा विषय ती पट्टी दाखव ना. आमचं म्हणणं काय माहिती का, जर आमचा माल 350चं ना, तुम्ही 370नी घ्या, 360नी घ्या, वरचे 10-15 रुपये उडेल तर आम्हाला आनंद आहे.
हां हां,
पण जर 450ची पावती घेऊन जर शेतकरी 350 रुपये खाली करतोय, त्यात मजा नाही ना, त्यात लॉस शेतकऱ्याचा आहे, बरोबर आहे.
आनंद आहे, बरोबर. पण मग याच्यात कसं आहे माहिती आहे का? बरोबर, शेतकऱ्याचा लॉस.
आणि बाहेर काय मंडीला जातं 450 500 रुपये विकलं जाते.
हा, मंडी भाऊ असं.
आमचं ते म्हणणं नाही, 300 रुपयाचा माल आहे, 320 रुपये मागा, 300 रुपये आम्हाला हजार रुपये द्यायची तयारी, हे आमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. हा, ये मात्र बरोबर. लईतले 20 रुपये कमी करा बा तुम्ही, जास्त होतं गाड्या होत्या.
20 रुपये कमी करा. तर 300 जर खाली होतं, तुम्ही जर 400ची पावती देतात मजा नाही ना.
बरोबर आहे. हा, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, आज जाईल, चला, काहीच अडचण नाही.
हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर 300 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत लोकलचं मार्केट चालू आहे आता सध्या. आणि जवळपास 381 391पर्यंत 400 रुपयापर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले. तिथं जाऊन जवळपास शेतकरी म्हणताय की 300 ते 350 रुपये खाली होतील. मित्रांनो, सरासरी तुमच्याकडे आजचा काय रेट चालू आहे टोमॅटोचे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण तुमच्या इकडचे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.